जय जय रघुवीर समर्थ. एकवीस जून दोन हजार चोवीस दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा केला. ह्या निमित्तानं अनेक ठिकाणी आम्ही कार्यक्रम केले. त्याचबरोबर सुटीमध्ये शिरूर बालकाश्रम, मूकध्वनी विद्यालय उत्कर्ष मंडळातलं आणि सांताक्रूझचं त्रिरत्न प्रेरणा मंडळ इथे योग आणि छंद शिबिरं घेतली. मुलांना त्या योगाच्या वेळेला त्यांच्या कलात्मकतेला, त्यांच्या सृजनशीलतेला, त्यांच्या विविध कलांना वाव द्यावा असा त्याच्यामध्ये हेतू होता. यासाठी मुलांनी कचऱ्यातून कला जर करता आली तर ती करावी, त्यांना बोलता यावं, त्यांना गोष्टी सांगता याव्यात, गाणं म्हणता यावं, काहीतरी प्रश्नोत्तरीचे कार्यक्रम करता यावेत. अशा दृष्टीनं या शिरूर बालकाश्रमाच्या मुलांना दरवर्षी काही ना काहीतरी कार्यक्रम ठेवत असतो. बाहेरून कोणी येत असतं. विशेषतः माझे वडील आणि माझे सासरे यांच्या स्मरणार्थ एक दिवस ह्या मुलांना भोजन मी देते आणि त्या दिवशी माझे नातेवाईक तिथे येतात. उपेंद्र दाते माझा भाऊ हा नाट्यकर्मी आहे. त्यांनी मुलांना नाट्याबद्दलचं थोडंसं मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर मुलांनी दोन गोष्टी उत्स्फूर्तीकरण उत्स्फूर्त नाट्यीकरण करून नाटक साजरं केलं. दुसरी दर कायम मी जाते अशी साने गुरुजी विद्यालय, तिथे आम्ही वर्षभर योग घेतो. हल्ली समिधा जाधव आणि अरुणा बिजूर तिथे जातात. या वर्षीचा वर्ग समिधा जाधवनी एकवीस जूनचा घेतला आणि तिथे प्रोटोकॉलप्रमाणे तर घेतलंच, पण त्या मुलं पुष्कळ करतात म्हणून त्यांनाही घेतलं. हे तुम्हाला दिसतं आहे, हे माझ्या योगवर्गाच्या वेळेला आम्ही जो सगळा प्रोटोकॉलप्रमाणे कार्यक्रम केला. आणि आमच्याकडे आणखी एक वैशिष्ट्य आहे की गायत्री मंत्राची एक माळ आम्ही न्यासमुद्रांसह करतो. आणि आत्ता जसं करतो एकवीस जूनला सर्वात मोठा दिवस म्हणून, तसंच पूर्वी तेवीस डिसेंबरला करत होतो. आणि नंतर मग साधारणपणे संक्रांतीच्या सुमारास, आपला संक्रांत हा मोठा सण आहे म्हणून त्या सुमारास करतो. आणि हाच कार्यक्रम आम्ही आमचं जे पार्ला दासबोध मंडळ आहे तिथे पण हा एकवीस जूनचा कार्यक्रम केला. मी जरी आता अंबिका योग कुटीराचं काम करत असले तरी मुळामध्ये पार्ला दासबोध मंडळामध्ये मी योग शिकले. प्रेमाताई दांडेकर अत्यंत श्रेष्ठ ज्येष्ठ अशा योग साधिका, त्यांच्याकडून शिकले. आणि कुठे आकडे मोजायचे झाले तर त्या काय करत असत, एक राम, दोन राम किंवा एक हजार राम, दोन हजार राम असं म्हणत असत. म्हणजे काय, आपोआप रामाचं नाव घेतलं जातं, म्हणजे नामस्मरण होतं. तर अशा कितीतरी गोष्टी या पार्ला दासबोध मंडळाने मला शिकवलेल्या आहेत. मग ते उषाताई पटवर्धन असोत नाहीतर सिंधुताई भागवत असोत. आता हा आमच्या जो योग संस्कार सुधा वर्ग आहे तिथला हा कार्यक्रम आहे. आणि तिथे आम्ही ऑनलाईन पण घेतला होता आणि ऑफलाईन पण घेतला होता. अपर्णा सामंत ही पूर्वी माझ्या सोसायटीत सांताक्रूजला राहायची, हल्ली ती पार्ल्याला गेली आहे. तिची इच्छा होती की काहीतरी कार्यक्रम तिच्या घरी करावा आणि म्हणून हा कार्यक्रम तिच्या घरी आयोजित केला होता. आता जागेची मर्यादा असते, फार गर्दी करू नये असं हल्ली वाटतं आणि म्हणून ही तुम्हाला अपर्णा सामंत दिसते, तिच्या शेजारी अनघा पेडणेकर, ही पण साने गुरुजी विद्यालयामध्ये पूर्वी आमच्या इथे राहत होती, तिथपर्यंत रेग्युलर जात होती. ही अरुणा बिजूर ही सध्या जाते साने गुरुजीमध्ये. आणि हा काही ऑनलाईन आणि काही प्रत्यक्ष असा घेतलेला कार्यक्रम आहे. आता हवन करतात गायत्रीला, तर आम्ही घाव घाव हे हवन नाही करत, तर पाणी पळीमध्ये घ्यायचं, सगळा मंत्र झाला की ते ताम्हणात घालायचं आणि ते नंतर तीर्थ म्हणून प्राशन करायचं. आणि एरवीसुद्धा शनिवारी आम्ही टॅपरिंग करून या वीणाताई प्रभू या वयस्क माझ्या मार्गदर्शक आहेत, ही मंगला सोनी कॉलनी सोडून गेली आहे, तरीसुद्धा कुठलाही कार्यक्रम असला की आवर्जून येतेही समिता जाधव, जी साने गुरुजीमध्ये जिनी कार्यक्रम घेतला ती. तर ह्या ह्याच्यामध्ये आम्ही ॲक्शनसह प्रार्थना किंवा गायत्री घेतो एक दिवस, आणि एक दिवस आम्ही टॅपरिंग करून, म्हणजे जे आम्ही उत्क फक्त गायत्री मंत्र म्हणताना ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असं वैखरी आणि मग उपंशू जरा खालच्या आवाजामध्ये असं करतो आणि मग मानस करतो. पण आम्ही ज्या वेळेला जप करतो त्यावेळेला हळूहळू खाली उतरवतो, म्हणजे हळूहळू वैखरीतून उपांशूत जायचं, उपांशूमधून कंठस्थ होण्याच्या अगोदर मुखस्थ करायचा, म्हणजे ओठ उघडे ठेवून करायचा, मग दाताला दात लावून करायचं, मग कंठस्थ करताना सुद्धा पहिल्यांदी भ्रुकुटी मध्यामध्ये अनुनासिक न्यायचा, नंतर कंठात, नंतर हृदयाशी आणि नंतर नाभीशी आणि मग श्वसन प्राणाच्या साह्यानं. हे शांभई सामंत करोनाचं काळ सुरू झाला आणि आम्हाला सोडून गेले. खूप वर्षाचा संबंध, मला असं वाटतं त्यांच्या घरी हा कार्यक्रम झाल्याने ते पण खूप तिथे असतील, तिथं आम्हाला आशीर्वाद देत असतील. तर अशा पद्धतीने हा हळूहळू हृदयस्थ झाला, म्हणजे श्वा आपल्या हृदयाचे ठोके ऐकता ऐकता ती आता हे तुम्हाला जे दिसतं आहे ते शिरूर बालकाश्रमामधलं दृश्य दिसतं आहे. हा माझा नातू आहे, त्याला क्रिकेटची खूप आवड आणि ती सून आहे, तिला गाण्याची आवड आहे, तर दोघांनी तिथे घेतलं. आता तुम्हाला जे दिसतंय ते त्रिरत्न प्रेरणा मंडळामधलं दिसतंय. आता या त्रिरत्न प्रेरणा मंडळामध्ये गेल्या वर्षीपासून आम्ही मुलांकरता संस्कार वर्ग सुरू केला, योग वर्ग, त्याच्यामधून हा संस्कार वर्ग. आणि एकवीस जूनला गेल्या वर्षी आम्ही आंतरराष्ट्रीय योग दिन तिथे साजरा केला होता. ह्या वर्षी त्याच दिवशी नेमकी वटपौर्णिमा आल्यानं बायका यायला तयार नाहीत. खरं म्हणजे माझ्या मनात असं होतं की सावित्री गायत्री ह्याचा किती संबंध आहे. तिच्या वडिलांनी गायत्रीची उपासना केली आणि ही मुलगी जन्माला आली की जिनी यमधर्माशी वाद घालून त्याच्यामध्ये जिंकून आपल्या पतीचे प्राण परत आणले. तिच्या वडिलांनी बहिरंग साधना केली तर तिने अंतरंग साधना केली. शरीरामधून आत्मा कसा बाहेर काढायचा ह्याचा अभ्यास तिने केला आणि म्हणून ती यमाच्या पाठोपाठ जाऊ शकली. पण आता मला जरी असं वाटलं तरी पारंपरिक दृष्टीनं ह्या योग करावा, त्या दिवशी घरातून बाहेर पडावं असं सामान्य स्त्रियांना वाटणं जरा कठीण आहे. पण मला त्या दिवशी फार आनंद झाला की अरे आज नेमकं सावित्री पूजन आहे, सावित्रीचं स्मरण मला करायचं आहे आणि आम्ही काय करायचं आहे तर आमच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे. हे तुम्हाला दिसतं आहे, ते कलाकृती दिसते आहे. आमच्यामध्ये आरती कुलकर्णी हिला फार अशी आवड आहे, कचऱ्यातून कला हा जो भाग आहे तो ती खूप छान करते. तिच्या घरी विविध प्रकारचे कार्यक्रम होतात आणि त्यावेळेला ती असं डेकोरेशन करते. ह्या मुलांना काहीतरी प्रेरणा मिळावी म्हणून तिने सगळं आणलेलं होतं. मी स्वतः अगदी कचरा गोळा करते आणि मुलांना काहीतरी त्यांच्या कल्पना भन्नाट असतात त्या त्यांनी कराव्यात, त्याप्रमाणे मी एकदा दाखवलं आणि मुलांनी खरोखर त्या दिवशी ते सगळं करून दाखवलं आणि घरून पण करून आणलं. आता इथे आम्ही काहीतरी प्रार्थना म्हणते. ही लता शिरोडकर आहे, तीही अशीच आहे की तिलाही असं कचऱ्यातून कला करण्याची खूप हौस आहे आणि तिने सगळं अर्थात घरून करून आणलं होतं आणि ते दाखवलं. आता हे तुम्हाला जे दिसतंय ते उत्कर्ष मंडळामध्ये उषा जामनेरकर मुकध्वनी विद्यालय आहे, तिथे पण आम्ही कायम तिथे वर्ग घेत असतो आठवड्यातून एकदा. आता ही परत साने गुरुजीची मुलं तुम्हाला दिसत आहेत आणि वर्षभर शिकवलेलं असल्याने सगळी आसनं अतिशय उत्तम रीतीने ते करतात. आणि वैशिष्ट्य असं की सूर्यनमस्कार हे पण आम्ही त्यांच्याकडनं घालून घेतो. आता या सूर्यनमस्कारामध्ये दहा आकडी सूर्यनमस्कार जसे घेतले जातात तसंच त्या जोडीला आसनांकित. आता जे तुम्हाला दिसतंय ते दीक्षित रोड म्युनिसिपल स्कूल इथे अंबिका युगकुटीरातर्फे जो कार्यक्रम झाला त्याची क्षणचित्र तुम्हाला दिसत आहेत. अगदी सकाळी साडेआठला आम्ही तिथे गेलो होतो. तीनशेच्या आसपास मुलं वर्गामध्ये होती आणि आम्ही जे पार्ल्याचे शिक्षक आहोत त्यांनी तो वर्ग आयोजित केला होता. आमचं यावर्षीचं साठावं वर्ष म्हणजे हिरक महोत्सव ही सांताक्रूज महिला मंडळ इथे मी पहिल्यांदी दर सोमवारी माझ्या सासऱ्यांच्या स्मरणार्थ संस्कार वर्ग घेत होते. आता ते सगळं बंद करून आम्ही योग संस्कार सुधा नावाने सगळे कार्यक्रम जे माझ्या इथल्या गृहलक्ष्मी मंडळामध्ये चाळीस वर्ष चालले ते आणि सत्त्याण्णव सालापासून सांताक्रूजला मंडळामध्ये जो माझा संस्कार वर्ग चालू झाला ते एकत्रित दासबोध पारायण असो, दासबोधाचा अभ्यास असो, काहीही असलं तरी ते सगळे कार्यक्रम आम्ही आता ह्या योगसंस्कार सुधामध्ये दोन हजार एकोणीस वीस हे माझ्या आईचं जन्मशताब्दी वर्ष होतं आणि त्या दिवशी घेतलं. अर्थात साहजिकच ह्याला लागून दहा वर्षापासून हा जरी आंतरराष्ट्रीय योग दिन चालू झाला असला तरी पण गायत्री मंत्राची माळ ही फार पूर्वीपासून आमची चालू आहे. तेव्हा ह्या निमित्तानं आता साधारण हा जे संस योगवर्ग आहेत गृहलक्ष्मी मंडळातला, त्याचं हे चोवीसावं वर्ष आहे आणि ह्या निमित्ताने थोडासा हा आढावा घेतलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.